सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या सत्तर वर्षापासून रहिवासी असलेला आदिवासी गौंड समाज आजही आपली संस्कृती जोपासून आहे. क्रांतीवीर बिरसा मुंडा, क्रांतीवीर तंट्या भिल्ल यांच्या जयंती अथवा पुण्यतिथी साजरी करत असताना आपली संस्कृती आणि रीतिरिवाज जोपासण्याचे काम आजही त्यांच्याकडून केले जात आहे. नऊ ऑगस्ट क्रांती दिन साजरा होत असताना त्याच दिवशी आदिवासी दिन असा दुग्ध शर्कराचे औचित्य साधून रक्षाबंधनाचा त्रिवेणी संगम साधण्याचं काम आदिवासी समाजाने केले. आनंदाच्या उत्सवामध्ये क्रांती दिन आणि आदिवासी दिन साजरा करत असताना माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली सातारा जिल्ह्यात काम करणारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी त्या कार्यक्रमात सहभागी झाल्यानंतर रक्षाबंधनचे औचित्य राखून त्यांना राखी बांधून भारतीय संस्कृती जोपासण्याचे काम महिलांनी केल्याने सर्व स्तरातून त्यांच्यावरील कौतुकाचा वर्षाव होत आहे. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.